सन्मान्य ताईंनी जो विषय या ठिकाणी मांडलेला आहे तो खरा आहे. याचं कारण आपण जर डेसिबल लेवलचा विचार केला तर जी ॲम्बियंट नॉईज लेवल आहे तीच आपल्याकडे खूप जास्त आहे. त्यामुळे अनेक वेळा तर जी ॲम्बियंट व्हॉइस लेवल आहे ही जी आपली डेसिबल लेवल आहे त्याच्या पार जाते आणि म्हणून याच्यामध्ये काही ना काही बदल करण्याची आवश्यकता आहे. त्यास हां भास्करराव, तुमची पण दीडशे जाते, असं काय करताय? सुधीर भाऊची तर जर आवाजावर एखादा कायदा केला तर पहिले सुधीर भाऊवरच कारवाई होईल. कुठल्याही भोंग्यापेक्षा जास्त आवाज आहे सुधीर भाऊजवळ. माईकची सुधीर भाऊला गरज नाही आहे माईकची. <laughs> पण नाही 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 ते त्यांचं विचाराचं प्रदूषण नाही करत. ते सुधीर भाऊ कधीच विचाराचं प्रदूषण करत नाही, विचार मांडतात. माननीय अध्यक्ष महोदय, हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे आणि म्हणून निश्चितपणे या संदर्भात आपले डेसिबल लेवल्स या ॲम्बियंट नॉईज लेवल जे आहेत त्याचा विचार करून कशा प्रकारे रिवाईज करता येतील याचं एक रिकमेंडेशन महाराष्ट्र सरकार केंद्र सरकारकडे पाठवेल.
ठीक आहे.